छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर महादेव! हर हर महादेव! आई तुळजा भवानी माता की जय! आई भारत माता की जय! जय भवानी!
काल आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास होय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदू धर्मासाठी बलिदान कशा पद्धतीने दिले हे आज प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्या तालुक्यामध्ये वन वन फिरून प्रत्येक तरुणांमध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज बीजमंत्र पेरण्यासाठी आणि प्रत्येक तरुणांनी या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास हा सुखाचा दुःखाचा महिना समस्त हिंदूंनी पाळावा हे सांगण्यासाठी गुरुजी प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये जात असतात. आणि काल ठरल्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये गुरुजींची सभा होती आणि गुरुजींची सभा झाल्यानंतर काही एक जिहादी विचारांचे, ज्यांना संभाजी महाराज, शिवाजी महाराज नाव घेतल्यानंतर ज्यांच्या खालच्या वरच्या तोंडाला बुडाला आग लागते, असे काही पंथीय लोक काल गुरुजींची गाडी अडवून गुरुजींवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण लक्षात ठेवा, गुरुजी म्हणजे प्रत्यक्षात शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं रूप आम्ही समजतो. कारण आज लाखो तरुण, एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर 15 ते 20 लाख तरुण व्यसनापासून मुक्त करून शिवाजी महाराज, संभाजी महाराज रक्तगटाचे निर्माण करण्याची ताकद आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या मध्ये आहे. आणि लक्षात ठेवा, यापुढे जर कोणी आदरणीय गुरुजींची गाडी अडवून त्यांना कुठलाही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती महाराष्ट्रातील लाखो तरुणांची फौज ही तुटून पडल्याशिवाय राहणार नाही. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, सरकारला विनंती आहे की काल जो काय भ्याड हल्ला गुरुजींवरती करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई, जे कोणी व्यक्ती आहेत त्यांना पकडून, त्यांना घरात उचलून त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई वगैरे. आणि जर त्यांच्यावरती कारवाई जर झाली नाही तर मी स्वतः सातारमधून सांगतो, जर हा प्रकार घडला नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही, सातारमधले धारकरी मनमाडमध्ये घरामध्ये घुसून जे कोणी होते त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही. कारण ही आमची जी फौज आहे ही देवादेशा धर्मासाठी काम करणार आहे. सह्याद्रीतली फौज जर मनमाडमध्ये घुसली तर काय प्रकार घडेल हे प्रशासनाला देखील कळेल. त्यामुळे प्रशासनाने, पोलीस असो किंवा सरकार असो, यांनी खबरदारी घ्यावी आणि गुरुजींना याच्यापुढे पुन्हा कुठलाही त्रास होणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे सरकारला देखील आम्ही आग्रहाची विनंती करतो, यापुढे आम्हाला गुरुजींसाठी Z+ security पाहिजे. कारण गुरुजी म्हणजे आज लाखो तरुण घडवणार आहे ती. आज घोटाळे करणाऱ्यांसाठी तुम्ही Z+ security देता, पण गुरुजी चांगल्या विचारांची, शिवाजी महाराज, संभाजी महाराज बीजमंत्राची तरुण पिढी घडवतात, तर त्यांच्यासाठी Z+ security असलीच पाहिजे. आमची कळकळीची विनंती आहे. आणि पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, ज्या ज्या लोकांनी काल गुरुजींवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती जर कठोरातली कारवाई, कठोरातली कठोर कारवाई झाली नाही तर याच्यापुढे जे काही परिणाम होतील त्या सर्व परिणामाला सरकारला, पोलीस प्रशासनाला सामोरं जावे लागेल.